नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण नांदेडमधील लाईव्ह ताजे आणि पिकांचे बाजारभाव बघणार आहोत. तरी तुम्ही या चॅनलवरती जर पहिल्यांदाच येत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, पहिले पीक आहे गहू.
तर
कमीत कमी दर आहे 1900 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 1900 रुपये आणि सर्वसाधारण दर सुद्धा आहे 1900 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कापूस, ज्याचे कमीत कमी दर आहे 7400 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तूर लोकल. कमीत कमी दर आहे 9400 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 9900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9650 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तूर लाल. कमीत कमी दर आहे 9300 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 9400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 9350 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहे 5300 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 5400 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहे 2450 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2450 रुपये आणि सर्वसाधारण दर सुद्धा आहे 2450 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हळकुंड. कमीत कमी दर आहे 12,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 18,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 15,000 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहे 4391 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4395 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे नांदेडमधील काही पिकांचे लाईव्ह बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच येत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक माहिती मिळत राहील. आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.